धर्मस्थळांच्या जमिनींवर सरकारचा डोळा, वक्फ कायद्याच्या पार्श्वभूमीवर नवं राजकीय वादळ. देशात वक्फ कायद्याच्या अंमलबजावणीवरून निर्माण झालेला वाद आता केवळ मुस्लिम समाजापुरता सीमित राहिलेला नाही. सध्या चर्च, जैन, बौद्ध धर्मसंस्था आणि हिंदू मंदिरांच्या जमिनींवर सरकारचं लक्ष असल्याची चर्चा सुरू झाली आहे. काहींना हे सध्या घडत असलेल्या राजकीय घडामोडींचा पुढचा टप्पा वाटतोय, तर काहींना ही धर्मनिरपेक्षतेच्या मुळांवर घात केलेली घाव मानतायत. ऑर्गनायझर मधील वादग्रस्त लेख, वादाची ठिणगी. या वादाला सुरुवात झाली ती ऑर्गनायझर या आर एस एसशी संलग्न असलेल्या साप्ताहिकातील एका लेखामुळं. या लेखात असा दावा करण्यात आला आहे की भारतामध्ये सर्वाधिक बिगर सरकारी जमीन कॅथलिक चर्चच्या मालकीची आहे आणि ती तब्बल सात कोटी हेक्टर एवढी आहे. हा आकडा प्रचंड असल्यानं अनेकांकडून त्याच्या सत्यतेवर प्रश्न उपस्थित झाले. मात्र या लेखाचा हेतू चर्चच्या जमिनींची मालकी लक्षात आणून देण्याचा की एखाद्या खास अजेंड्याला चालना देण्याचा होता, यावरून वाद निर्माण झाला. उद्धव ठाकरे यांचा आरोप, मालमत्तांवर डोळा, धर्माचं संरक्षण धोक्यात. या पार्श्वभूमीवर शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारवर थेट आरोप केला. त्यांनी म्हटलंय, वक्फ कायद्याच्या नावाखाली मुस्लिम समाजाच्या जमिनी सरकारी नियंत्रणाखाली आणल्या जात आहेत. आता तेच पद्धतशीरपणे इतर धर्मीय जमिनींवरही लागू केलं जाणार आहे. ख्रिस्ती, बौद्ध, जैन आणि हिंदू मंदिरांच्या जागा सरकारच्या रडारवर आहेत. ही सगळी मोक्याच्या जागा त्यांच्या उद्योगपती मित्रांना देण्याचं षडयंत्र आहे. ठाकरे यांनी हा मुद्दा फक्त राजकीय नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक असल्याचंही अधोरेखित केलंय. त्यांनी असंही नमूद केलं आहे की धार्मिक स्थळं ही केवळ उपासनेची केंद्र नसून ती हजारो वर्षांच्या संस्कृतीचा वारसा आहेत. यांच्यावर डोळा ठेवणं म्हणजे देशाच्या मूळ आत्म्यावर आघात करणं. काँग्रेस आणि डाव्या पक्षांचा प्रतिकार. या मुद्द्यावर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ट्विट करत म्हटलंय, धर्माच्या नावानं सत्तेवर आलेले लोक आता धर्माच्या ठिकाणांनाही विक्रीला काढू पाहतायत. हे त्यांच्या खरी नीतीची पोलखोल आहे. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी तर या संपूर्ण प्रक्रियेला धार्मिक अल्पसंख्याकांवर लक्ष केंद्रित करून त्यांचं आर्थिक शोषण करण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप केलाय. ते म्हणाले, चर्च आणि इतर संस्थांवर संशय घेऊन सामाजिक ध्रुवीकरण वाढवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, ही नीती केरळ आणि तामिळनाडूमध्ये चालणार नाही.
चर्च मालमत्तांवरचे ऐतिहासिक वाद, एक दृष्टिकोन. भारतामध्ये चर्च मालमत्तांबाबत अनेक दशकांपासून वाद आहेत. विशेषतः गोवा, केरळ आणि उत्तर पूर्व भारतात ख्रिस्ती धर्मगुरूंनी किंवा मिशनरी संस्थांनी मिळवलेल्या जागा काही ठिकाणी ब्रिटिश किंवा पोर्तुगीज काळात दिल्या गेल्या. उदाहरणार्थ, गोव्यामध्ये पोर्तुगीजांनी मिशनऱ्यांना मोठ्या प्रमाणावर जमीन दिली होती. ही मालमत्ता असूनही चर्चच्या नावावर आहे. केरळमध्ये सायरो मालबार चर्च आणि अन्य ख्रिस्ती गटांकडे शैक्षणिक संस्था, रुग्णालयं आणि शेकडो एकर जमिनी आहेत. अनेक वेळा हे आरोप झाले आहेत की चर्च याच मालमत्तेचा व्यावसायिक वापर करत असून त्यावर कोणतंही सरकारी नियंत्रण नाही. अशा पार्श्वभूमीवर ऑर्गनायझर मधील लेख हा मुद्दाम चर्चला लक्ष्य करणारा आहे, असं मत अनेक धर्मगुरूंनी व्यक्त केलं आहे. मंदिर व्यवस्थापन कायदे, एक असमतोल धोरण. मंदिर व्यवस्थापनासाठी अनेक राज्यांमध्ये स्वतंत्र कायदे अस्तित्वात आहेत. विशेषतः तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये हिंदू धार्मिक आणि धर्मादाय संस्थांच्या अधिनियमांतर्गत मंदिरांचं प्रशासन थेट सरकारच्या नियंत्रणात आहे. Maharashtra Bombay public trust act अंतर्गत ट्रस्ट व्यवस्थापन केलं जातं. हेच सरकार चर्च, मशिदी किंवा जैन मंदिरांसाठी असा थेट हस्तक्षेप करत नाही. यामुळं एक विचार प्रवृत्त करणारा मुद्दा उभा राहतो, का फक्त हिंदू मंदिरांवरच सरकारी नियंत्रण? काही जण याला धार्मिक असमतोल मानतात, तर काहींच्या मते हे धर्मनिरपेक्ष धोरणाचं आवश्यक अंग आहे. विशिष्ट उदाहरण, महाराष्ट्र, केरळ आणि गोव्यातील चर्चचा केंद्रबिंदू. महाराष्ट्रातील अकोला, पुणे आणि नाशिक परिसरात अनेक जुने वक्फ आणि मंदिर ट्रस्ट वादग्रस्त ठरलेले आहेत आणि ट्रस्टनी सरकारी हस्तक्षेपाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. गोव्यामध्ये कॅथलिक चर्चच्या मालकीच्या जमिनी विक्री प्रकरणी स्थानिक नागरिकांकडून निषेध नोंदवला गेला आहे. काही ठिकाणी चर्च ट्रस्टने जमिनी खाजगी बिल्डरना विकल्याचा आरोप देखील झालाय. केरळमध्ये चर्च जमिनींवर शैक्षणिक संस्था चालवणाऱ्या संस्थांवर पारदर्शकतेच्या अभावाचा आरोप होतो. सरकारने नियंत्रण आणण्याचं सुतोवाच केलं तर तिथंही विरोध झाला. धर्मनिरपेक्षता की व्यवस्थापनाचा प्रश्न. सत्ताधाऱ्यांच्या मते धर्मस्थळांची मालमत्ता जनहितासाठी वापरणं हे योग्य आहे. मात्र विरोधकांचा युक्तिवाद असा की यामागे फक्त जनहित नाही तर खासगी उद्योग समूहांसाठी मालमत्तेचं केंद्रीकरण करण्याचा डाव आहे. सामाजिक कार्यकर्ते याला धार्मिक संस्थांच्या स्वायत्ततेवर गदा मानतात. त्यांच्या मते सरकारनं जर हिंदू, मुस्लिम, ख्रिस्ती किंवा कुठल्याही धर्माच्या संस्थांवर मालकी हक्क गाजवला तर तो धर्मनिरपेक्षतेचा अपमान ठरेल. एक संवेदनशील समतोल आवश्यक. धार्मिक स्थळांची मालमत्ता ही फक्त जमीन नाही, ती श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक गुंतवणुकीचा भाग आहे. त्यामुळं सरकारनं या विषयावर कृती करताना अत्यंत संवेदनशील आणि निष्पक्ष दृष्टिकोन बाळगणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या ज्या पद्धतीनं वक्फ बोर्डाच्या अंमलबजावणीमध्ये वेग आला आहे आणि आता इतर धर्मांच्या संस्थांवरही सरकारचं लक्ष केंद्रित होतंय, हे पाहता पुढील काळात धर्म आणि जमीन हा भारतातील एक मोठा राजकीय आणि सामाजिक वादाचा केंद्रबिंदू बनू शकतो.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.